नमस्कार मंडळींनो, kusti MAHAKHEL यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ब्रॉन्झसाठी जी kusti होते MAHARASHTRA विरुद्ध हरियाणा. MAHARASHTRAकडून अडतीस किलो ग्रीको रोमनसाठी खेळतोय पै.ओंकार कराळे आणि हरियाणाचा आहे मोहित. सामन्याला सुरुवात. आणि दोन गुणांची कमाई ओमने केलेली आहे. आणि kusti सेंटरमध्ये आणि पुन्हा एकदा ढाक लावून चार गुणांची कमाई केलेली आहे ओम कराळे याने. अतिशय सुंदर कुस्तीचं प्रदर्शन करतोय ओम. गुणफलक आहे सहा दोन, MAHARASHTRA सहा आणि हरियाणा दोन. पुन्हा एकदा दोन गुणांची कमाई ओमची. भारंदाज मारण्याचा प्रयत्न. पहिल्या बाउटमधील काही सेकंद बाकी.
आणि तीस सेकंदाची विश्रांती. संदीप पाटील सर कोचिंग करतायत. तीस सेकंदाच्या विश्रांतीनंतर पुन्हा दुसऱ्या दुसऱ्या बाउटला सुरुवात होते. गुणफलक आहे आठ दोन, MAHARASHTRA आठ आणि हरियाणा दोन. सहा गुणांची आघाडी घेतलेली आहे ओमने. आणि पुन्हा एकदा दोन गुण आणि चीत करण्याचा प्रयत्न आणि कुस्ती संपलेली आहे. आठ गुणांच्या गुणाधिक्याने सामना जिंकून ब्रॉन्झ पदकाचा मानकरी ठरलेला आहे ओम कराळे. अडतीस किलो. असेच राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय कुस्त्या स्पर्धा स्पर्धा पाहण्यासाठी कुस्ती MAHAKHEL यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.